कारगिल विजय दिनानिमित्त रामकृष्ण शेंडे यांचा मुंबईत सपत्नीक सत्कार. डॉक्टर रंगनाथ पुरस्कार विजेते दत्ता देशपांडे यांचाही जय जवान फाउंडेशनतर्फे गौरव. सैनिक भवनासाठी 2 गुंठे जागा देणाऱ्या सयाजी माने यांचा सेवानिवृत्ती सोहळ्यात सत्कार.
गडहिंग्लज तालुक्यातील जय जवान जय किसान फाउंडेशन आणि आजी माजी सैनिक तालुका वेलफेअर असोसिएशन यांच्या वतीनं दोन मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कारगिल विजय दिनानिमित्त सचिव रामकृष्ण शेंडे यांचा सपत्नीक सत्कार जय हिंद जनजागृती प्रतिष्ठान, बोरिवली, मुंबई यांच्या वतीनं 26 जुलै रोजी करण्यात आला. तर महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर SR Ranganathan उत्कृष्ट ग्रंथालय सेवक ग्रंथमित्र पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल दत्ता देशपांडे यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी सल्लागार भरत येल्लुरे, जयवंत नगरे, सुभाष गावडे, सदस्य श्रीपती कडूकर, महादेव घुगरे, गुंडू सुतार, प्रभाकर पटोळे, अशोक लठ्ठे, विश्वनाथ नवलगुंदे यांच्यासह अध्यक्ष कुमार पाटील उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य LT Navlaj यांनीही शुभेच्छा दिल्या. दुसऱ्या कार्यक्रमात महसूल खात्यातून 31 जुलै रोजी सहाय्यक पदावरून सेवानिवृत्त झालेल्या आणि चन्नेकुप्पी आजी माजी सैनिक संघटनेचे सदस्य असलेल्या माजी सैनिक सयाजी माने यांचा चन्नेकुप्पी इथं सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे सयाजी माने यांनी सैनिक भवनासाठी स्वतःची 2 गुंठे जागा विनामूल्य दिली असून त्याचं काम सध्या सुरू आहे. या गौरव सोहळ्यात जयवंत नगरे, सुभाष गावडे, शशिकांत चौगुले, उपसरपंच हरळी खुर्द, बाळू पवार, चंद्रकांत लष्करे, संदीप राक्षे, चन्नेकुप्पी संघटनेचे अध्यक्ष मारुती पवार, उपाध्यक्ष बाबू कुरळे, सचिव प्रकाश शेलार, तानाजी शेलार, विजय मुसळे, काशीनाथ पवार, दुंडाप्पा स्वामी, विलास निकम, तानाजी कुरळे, दिनकर जाधव, बबलू शेलार यांच्यासह अध्यक्ष कुमार पाटील उपस्थित होते. या दोन्ही कार्यक्रमातून जय जवान जय किसान फाउंडेशन आणि आजी माजी सैनिक वेलफेअर असोसिएशन यांनी दिलेल्या सामाजिक योगदानाला सर्वत्र भरभरून दाद मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.